नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण एक वेगळा टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आपण इयत्ता आठवीच्या pat एक्झामसाठी म्हणजे संकलित मूल्यमापन परीक्षेसाठी पेपर या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेसाठी विचारले जाऊ शकतात. आज आपण वीस गुणांचा जो पेपर आहे तो कसा सोडवायचा हे सुद्धा आपण आज बघणार आहे. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. आता पहिल्या प्रश्नामध्ये यामध्ये बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द किंवा संख्या लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिला प्रश्न काय आहे तर दोन परिमेय संख्याच्या दरम्यान डॅश परिमेय संख्या असतात. आता जर संख्या रेषेचा विचार आपण केला तर दोन परिमेय संख्यांच्या मध्ये असंख्य परिमेय संख्या असतात, म्हणजे इथलं उत्तर असणार आहे आपलं असंख्य. ठीक आहे, असंख्य म्हणजे खूप साऱ्या. आंतरकोनाच्या दुसरा प्रश्न आहे, आंतरकोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन परस्परांचे डॅश असतात. काय असतात तर पूरक कोन असतात. आता आंतरकोन म्हणजे काय तर बघा या ठिकाणी दोन समांतर रेषा काढलेल्या आहेत, ही छेदिका आहे आणि आतल्या बाजूला जे दोन तयार होणारे कोन आहेत त्याला आपण आंतरकोनाची जोडी असं म्हणतो. आणि त्या दोन्ही जोडींच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते. म्हणजेच ते जे दोन कोन आहेत ते काय असतात, पूरक कोन असतात. ठीक आहे, किंवा पूरक आहेत. आता बघा प्रत्येक धनसंख्येला डॅश वर्गमुळे असतात. म्हणजे जर आता वर्गसंख्या आपण चार घेतली तर याचे वर्गमूळ काय काय असणार आहेत तर एकतर वजा दोन असणार आहे किंवा अधिक दोन असणार आहे. म्हणजे एक ऋण संख्या आणि एक धनसंख्या असते, म्हणजे त्याचं उत्तर असणार आहे दोन वर्गमुळे असतात. ठीक आहे, आता चौथा प्रश्न, मध्यगा संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगेचे डॅश या गुणोत्तरात विभाजन होते. तर हे आपण पुस्तकामध्ये शिकलेलं आहे, दोनास एक या गुणोत्तरात विभाजन होते. ठीक आहे, आता पहिल्यातलाच बी हा प्रश्न आहे, काय सांगितलेलं आहे बघा, तर घातांक वापरून पुढील संख्या लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता घातांक वापरून म्हणजे काय, देताना काय दिलेलं आहे बघा, तर शंभरचे आठवे मूळ असं आपल्याला सांगितलेलं आहे. शंभर म्हणून आपण काय लिहिला इथं शंभर लिहिला, बरोबर आहे. आठवे मूळ सांगितलेलं आहे म्हणून एक छेद आठ घेतला, म्हणजे शंभराचा एक छेद आठ घात या ठिकाणी आपण लिहिलेला आहे. ठीक आहे, आता पहिल्यातलाच क म्हणजे तिसरा प्रश्न आहे, पहिल्यातला क प्रश्न हा सुद्धा दोन मार्काला तुम्हाला विचारलेला आहे. आणि इथं आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर खालील आकृतीचे निरीक्षण करून संगत कोनांच्या चार जोड्या लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आकृती बघितली तर बघा ह्या दोन रेषा आहेत आणि ही आपली छेदिका आहे. जसं की या दोन रेषा आणि ही छेदिका. तर संगत कोन म्हणजे काय, तर वरच्या वरच्या बाजूंचे, खालच्या खालच्या बाजूंचे, पण एकाच साईडचे. त्याच पद्धतीने वरच्या वरच्या ह्या साईडला, वर खालचे खालचे ह्या साईडला, ह्या ज्या जोड्या आहेत त्याला आपण काय म्हणतो, संगत कोनाच्या जोड्या असं आपण म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच ए कोनाला ई ही जोडी आहे, म्हणजे ए ला ई जोडी आहे. त्याच पद्धतीने डी ला एच असणार आहे, डी व एच. सी ला काय असणार आहे, इथं खालच्या साईडचा जी म्हणून जी लिहिलेलं आहे. आणि बी ला काय असणार आहे, तर एफ असणार आहे, म्हणून चौथी जोडी काय असणार आहे, बी व एफ असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी. तर पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे, वजा सहाचा घन करा. आता वजा सहाचा घन म्हणजेच काय करणार आहे, वजा सहाचा तीन वेळा आपण काय करतो, गुणाकार करतो, बरोबर आहे. म्हणजेच काय केले बघा, तर वजा सहा गुणिले वजा सहा गुणिले वजा सहा, साई साई छत्तीस अधिक छत्तीस झाले, अधिक छत्तीस गुणिले वजा सहा म्हणजेच दोनशे सोळा झाले. आणि गुणाकारात एकाच चिन्ह असेल वजा तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणून इथं आले वजा चिन्ह. म्हणजेच गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला कोणत्याही वजा संख्येचा आपल्याला घन करायचा असतो त्यावेळी येणारं उत्तर हे काय असणार आहे, वजामध्येच असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे म्हणजे प्रश्न दोन मधला अ, अ मधला दुसरा प्रश्न आहे, दोनशे छप्पन्न चे घनमूळ काढा. आता दोनशे छप्पन्न हा तर सोळाचा वर्ग आहे, बरोबर आहे. दोनशे छप्पन्न हा घनमूळ आहे का कशाचा, नाही, म्हणून आपण काय घेतलं इथं अवयव पद्धतीनं अवयव काढून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हे अवयव कसे काढायचे, काय काढायचे हे जर जमत नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इयत्ता आठवीचे सुद्धा सगळे प्रकरण शिकवलेले आहेत आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर हे जे अवयव पाडले होते ते आपण काय लिहिले, घनमुळाच्या आतमध्ये लिहिलेले आहेत. मग आपण काय केलं बघा, तीन तीनचा एक ग्रुप तयार केला, असे फक्त दोन ग्रुप तयार झाले आणि राहिलेले जे दोन गुणिले दोन होते ते तसेच लिहिले. एक दोन तीन म्हणून दोनचा घन, एक दोन तीन म्हणून दोनचा घन आला आणि हे दोन गुणिले दोन म्हणून ते तसेच ठेवले. ठीक आहे, आता ज्या वेळेला घन आणि घनमूळ असतं, घन आणि घनमूळ असतं त्यावेळेला ते निघून जातं, राहतात फक्त संख्या, म्हणून दोन गुणिले दोन हे बाहेर काढले आणि आतमध्ये बघा दोन दोन्ही चार झाले, म्हणजेच चार घनमुळात चार हे काय असणार आहे, तर दोनशे छप्पन्न चे काय असणार आहे, घनमूळ असणार आहे. आता त्यातलाच ब प्रश्न आहे, काय सांगितलेलं आहे बघा, खालील खंडित रूप अखंड आवर्ती दशांश रूपात लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता त्यातलं पहिलं देताना आपल्याला काय सांगितलेलं आहे, एक दशांश चिन्ह काय सांगितलेलं आहे, सातशे बावन्न दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे हे काय आहे, खंडित रूप आहे.
ठीक आहे, खंडित रूप आहे, त्याचं काय करायचंय अखंड रूप करायचंय. म्हणजे त्याच्याऐवजी आपण काय करू शकतो, पुढं शून्य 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 खूप सारे शून्य लावू शकतो. म्हणजेच आपण काय करणार आहे, ही आहे तशीच संख्या लिहिणार आहे, पुढे एक शून्य लावणार आहे आणि वरती काय करणार आहे आपण आवर्ती देणार आहे. त्याच पद्धतीने सुद्धा पाच पॉईंट तीनशे सत्तेचाळीस आहे, त्याला सुद्धा आपण काय करणार आहे, ती संख्या आहे तशीच लिहिणार आहे, पुढे एक शून्य लावणार आहे आणि पुढे काय करणार आहे एक म्हणजे आवर्ती दशांश देणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पुढचा म्हणजे क प्रश्न आहे आपल्याला, संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, संख्या कोणत्या आहेत, तीन छेद दोन, पाच छेद दोन, वजा तीन छेद दोन. अशा वेळेला संख्या रेषा काढताना छेदातल्या संख्यांचा बघा विचार केला तर दोन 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 आहे, बरोबर आहे. आता इथे बघा शून्य एक आहे, तर शून्य पासून एक मध्ये दोन भाग झाले पाहिजेत आपले, म्हणजे इथं एक हा दुसरा. ठीक आहे, एक ते दोन मध्ये हा एक दोन भाग, दोन ते तीन मध्ये दोन भाग झाले पाहिजेत, का तर छेदामध्ये दोन आहे म्हणून. ठीक आहे, आता ज्या संख्या आहेत त्या दाखवताना आपण काय करणार आहे बघा, इथं घेताना एक छेद दोन, दोन छेद दोन, तीन छेद दोन, म्हणून इथं आले तीन छेद दोन, तीन छेद दोन, चार छेद दोन आणि इथं असणार आहे आपलं पाच छेद दोन, बरोबर. त्याच पद्धतीने या साईडला गेलो तर इथं वजा एक छेद दोन, वजा दोन छेद दोन, वजा तीन छेद दोन, म्हणून इथं आले आपले वजा तीन छेद दोन. हा होता आपला संख्या रेषेचा प्रश्न, हा आपल्याला दोन मार्कांसाठी विचारलेला आहे. ठीक आहे, आता आपण बघूया तिसरा प्रश्न, जो की बघा आपल्याला तिसऱ्या प्रश्नात काय विचारलेलं आहे, तर घातांकांच्या नियमाचा वापर करून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, इथं बघा हा तीन आहे, चार आणि इथं आहे पाच. ज्या वेळेला कंसाच्या बाहेर म्हणजे तीनचा चौथा घात कंस पूर्ण आणि इथं पाचवा घात असेल त्यावेळेला या दोघांच्यात काय असतो, गुणाकार असतो, म्हणून चारा पंचे किती झालेलं आहे, वीस आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं पाचचा शून्य घात म्हणजेच काय झालं या ठिकाणी एक येतं, म्हणजेच कोणत्याही संख्येचा घात हा जर शून्य असेल तर त्याचं उत्तर हे किती असतं, एक असतं. ठीक आहे, आता बघा रिकाम्या जागा भरा, हा ब प्रश्न आहे तिसऱ्यातला ब, जो की दोन मार्कांसाठी विचारलेला प्रश्न आहे. आता या ठिकाणी बघा जर आर जी बरोबर दोन पॉईंट पाच सेमी असेल तर जी सी काढा, आर जी आणि जी सी. आता हे काय जे गुणोत्तर आहे ते किती असतं तर दोनास एक असतं, बरोबर आहे. म्हणजे इथलं एक असेल तर ह्याच्या डबल असणार आहे, म्हणजे इथलं देताना आपल्याला दोन पॉईंट पाच दिलेले आहे, म्हणजे हे काढायचंय, जी सी काढायचंय, म्हणजे गुणिले दोन केले, दोन पॉईंट पाच गुणिले दोन केले, पाच दुनी दहा, चल एक बे दोन चार आणि एक पाच, म्हणजेच किती आले आपले पाच सेमी आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बीजी दिलेलं आहे, बीजी किती दिलेलं आहे, सहा दिलेलं आहे आणि आपल्याला बी क्यू काढायचं आहे, बी पासून क्यू पूर्ण काढायचं आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर जी क्यू काढायला लागेल, बरोबर. आता हे अंतर काय असतं ह्याच्या निम्म असतं, म्हणजे हे किती आलं आपलं तीन आलं, बरोबर. आणि तीन अधिक सहा म्हणजे ही पूर्ण लांबी काढायची झाली तर सहा आणि तीन किती झाले आपले नऊ हे आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो की दोन मार्कांसाठी तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा काय करायचं आपल्याला, तर करणी दोन ही संख्या संख्या रेषेवर दाखवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपल्याला शून्य म्हणजे जे ओरिजिन म्हणतो आपण त्या बिंदूपासून आपल्याला एक ठराविक अंतर घ्यायचं आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला या पॉइंटपर्यंत घ्यायचं आहे. म्हणजे आपण काय घेतलं, जर समजा हे एक युनिट असेल तर इथून इथपर्यंत पण एक घ्यायचंय आणि नंतर ओ पासून बी पर्यंत अंतर घेऊन त्रिज्या समजून या ठिकाणी आपण काय करायचंय, एक आर्क काढायचा आहे आणि तो आर्क जिथं छेदतो ती रेषा म्हणजेच काय असणार आहे आपली, म्हणजेच या ठिकाणी जी अशी लाईन तयार होईल तीच म्हणजेच काय असणार आहे आपली करणी दोन ही असणार आहे. जसं की बघा हे एक आणि हे एक, एकचा वर्ग एकचा वर्ग एक अधिक एक झालं म्हणजे दोन झालं आणि वर्गमूळ घेतलं तर करणी दोन झालं आणि करणी दोन कुठं आलेलं आहे आपले या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपला हा व्हिडिओ म्हणजे ही प्रश्नपत्रिका संपते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपण डिस्क्रिप्शनमध्ये इयत्ता आठवीच्याही व्हिडिओची लिंक दिलेली आहे ती सुद्धा बघून घ्या. नुसते प्रश्नपत्रिका सोडवणे योग्य नाही. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमधले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.